नमस्कार, मी सुहास. प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. काल रात्रीपासून ते अगदी आत्ता दुपारचे 3:30 वाजलेले आहेत आणि इथपर्यंत पावसानं अक्षरशः मुंबईला झोडपून काढलाय. आत्ता जरा पावसाचा जोर जो आहे तो कमी झालाय, पण तरीही पाऊस सतत हा मुंबईमध्ये पडतोय. असंही म्हटलं जात आहे की 107 वर्षांमधला हा रेकॉर्ड ब्रेक पाऊस ठरलेला आहे, कारण काल रात्रीपासून ते आज सकाळपर्यंत 295 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि यामुळे अक्षरशः मुंबईची दाणादाण उडालेली आहे. म्हणजे रस्ता घेऊ नका, लोहमार्ग घेऊ नका किंवा तुम्ही जो काही विचार कराल, आज विमानसेवा सुद्धा ठप्प होण्याची वेळ आलेली आहे. अशी सगळी परिस्थिती आता मुंबईमध्ये आपल्याला बघायला मिळतीये. मी सुद्धा आज सकाळी प्रवास करत कुर्ल्यापर्यंत आलो. अंधेरीपासून दादरपर्यंत गाड्या या अत्यंत स्लो वेगाने जात होत्या. मी विचार केला हरकत नाही, वेग स्लो आहे, पण दादरवर जेव्हा मी आलो तेव्हा दादर ते कुर्ला गाडी पकडायला मला 1.5 तास प्लॅटफॉर्मवर थांबावं लागलं. का तर कुर्ला ते घाटकोपर या दरम्यान ट्रॅकवर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठलेलं होतं. म्हणजे या भागामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला होता, त्यामुळे अक्षरशः ट्रॅकवर पाणी आलेलं होतं, ट्रॅक दिसत नव्हते. अशा स्थितीमध्ये पूर्ण लोकल ही काही काळासाठी ठप्प झाली होती. पण त्याचा परिणाम हा प्रवास जो आज चाकरमानी आहे मुंबईतला, याच्यावर सर्वाधिक याचा परिणाम बघायला मिळालेला आहे. दीड दीड तास प्लॅटफॉर्मवर थांबावं लागलं. उशिराने ट्रेन येत होत्या, मग ज्या ट्रेन येतील त्याच्यामध्ये प्रचंड गर्दीनं स्वतःला रेटत आतमध्ये शिरावं लागलं. ही एक परिस्थिती आपण बघतोय. दुसरीकडे आपण जर बघितलं तर वेस्टर्न हायवे जो आहे, वेस्टर्न आणि ईस्टर्न असे दोन मुंबईमध्ये हे हायवे आहेत. वेस्टर्न हायवेचा विचार आपण केला तर बोरिवलीपासून ते चर्चगेटपर्यंत सकाळची वेळ, त्यातून सोमवारचा दिवस म्हणजे 2 दिवसांची सुट्टी झाली, आज कामावरचा पहिला दिवस, त्यामुळे प्रत्येकजण कामासाठी बाहेर पडलेला आहे. आज बोरिवली ते चर्चगेट या प्रवासाला कमीत कमी 4.5 तास लागलेले आहेत. म्हणजे हे अंतर जर सामान्य परिस्थितीमध्ये आपण बघितलं तर हे अंतर जास्तीत जास्त सव्वा तासाचं मानलं जातं, त्या ठिकाणी 4.5 तास लोकांना प्रवास करावा लागला. इतका रस्त्यांवर वाहतुकीची गर्दी बघायला मिळाली. 3-3 3.5 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. यातच काही ठिकाणी गुडघाभर पाणी तुंबलेलं होतं, त्यामुळे सुद्धा वाहतूक स्लो झालेली होती. कधीही मुंबईमध्ये पाऊस आला तर आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा भरतं ते म्हणजे अंधेरीचं जो सबवे आहे, हा सबवे ब्लॉक होऊन जातो. तो सबवे आज सुद्धा ब्लॉक झाला. त्याचप्रमाणे हिंदमातातली तर परिस्थिती आज अक्षरशः म्हणजे आजची नाही आहे ती, अगदी आपण 20-25 वर्ष जरी मागे गेलो तरी पाऊस पडला तरी हिंदमाताच्या चौकामध्ये पाणी साठतं. अगदी कमरे एवढं नाही, कधी कधी ते अगदी गळ्यापर्यंत पाणी येतं. या पाण्यातनं लोक पोहतात, कोणी होड्या चालवतात, ही देखील दृश्य आपण बघितली आहे. हिंदमाता पाण्याने चोकअप झालं, दादरमधले काही भाग चोकअप झाले. चर्चगेट जो स्टेशनचा परिसर आहे, या स्टेशनच्या परिसरामध्ये देखील गुडघ्या इतकं पाणी साठलं गेलं. त्यामुळे अक्षरशः जो चाकरमानी आहे, जो प्रवास करतोय, त्याला आज आपल्या घरातनं उठून ऑफिसपर्यंत पोहोचणं म्हणजे अक्षरशः यातायात करावी लागलेली आहे. ही सगळी यातायात बघितल्यानंतर सौमित्राचं जे काही गारवा मधल्या ज्या पावसावरची ज्या कविता आहेत त्या कवितातल्या दोन ओळी मला फक्त आठवत्यात. पाऊस म्हणजे वैतागवाडी, पाऊस म्हणजे चिखलसरा, पाऊस म्हणजे गारवारा, पाऊस म्हणजे हिरवागार. हे जे काही दोन ओळी आहेत आज या सगळ्या मुंबईकरांनी अनुभवलेल्या आहेत. अक्षरशः वैतागवाडी झाली. म्हणजे एकीकडे आपण म्हणतो की मुंबई जी आहे ही मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, ही मुंबई स्वप्ननगरी आहे, ही मुंबापुरी म्हणजे लोक म्हणतात मुंबई मुंबई आहे, पण आज अक्षरशः ही मुंबई पहिल्या पावसानेच धुवून निघाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे आता मेट्रोचं जाळं उभं राहिलेलं आहे. या मेट्रोमुळे वाहतुकीचा जो ताण आहे, रस्त्यावरच्या वाहतुकीचा जो ताण आहे हा बऱ्यापैकी कमी होईल याचे दावे केले गेलेले आहेत. पण हे दावे सुद्धा या पहिल्या पावसाने फोल ठरवलेत. आता नुकताच मेट्रो 3 चा एक नवीन मार्ग जो भुयारी मार्ग आहे हा अगदी 2 ते 3 आठवड्यापूर्वी सुरू झाला. या भुयारी मार्गामध्ये आज अक्षरशः गुडघाभर पाणी झालं, मेट्रो ठप्प झाली, छत कोसळलं, वायरी सगळ्या खाली पडल्या. म्हणजे त्याची जर का दृश्य बघितली तर हे मेट्रो स्टेशन हे 2 आठवड्यांपूर्वी उभारलंय यावर सुद्धा कुणाचा विश्वास बसणार नाही. आपण म्हणतोय आधुनिक टेक्नॉलॉजी, आधुनिक टेक्नॉलॉजी.
काय झालं या आधुनिक टेक्नॉलॉजीचं? एका पावसामध्ये ही सगळी टेक्नॉलॉजी धुवून गेली आणि अक्षरशः हाल झाले. जे अंडरग्राऊंड मेट्रोनी प्रवास करत होते त्यांना बाहेर उड्या माराव्या लागल्या. त्यांना असं वाटलं आपण प्लॅटफॉर्मवर उड्या मारतोय की तलावामध्ये उड्या मारतोय, अशा पद्धतीने ही परिस्थिती बघायला मिळाली. हे मी एवढ्यासाठी सांगितलं कारण सरकार सतत दावे करतं की तुम्हाला गारगार प्रवास, आता मेट्रोचा गारेगार प्रवास. अरे गारेगार कुठला? दोन्ही बाजूनी आज प्रवाशांना गारेगार अनुभवायला मिळाला. वरनं एसी आणि खालनं पाणी, हा सगळा गारेगार प्रवास आज या प्रवाशांनी अनुभवलाय. मला असं म्हणायचंय, विकास कामांना कुणाचीही ना नाही आहे. विकास कामं ही जरूर व्हायला पाहिजे शहरामध्ये, पण विकास कामं करत असताना मुंबईकरांचा, चाकरमान्यांचा आणि जो काही सगळा मुंबईची जी काही रोजचा प्रवास आहे याचा विचार व्हायला पाहिजे. आज सगळीकडे रस्ते खणून ठेवलेले आहेत, त्यामुळे पाणी साचतंय. धड ना तुम्हाला गाडी चालवतायत, दोन्ही बाजूने आपण बघतोय फेरीवाले जे आहेत यांची बहुगर्दी, म्हणजे या सगळ्यामध्ये जो रस्ता मिळतो तो कसा तरी कसा बसा आपल्याला 50 ते 60 फुटी रस्ता दोन्हीकडच्या वाहनांना जायला मिळतो. अशात रस्ते खोदलेले आहेत आणि अशात हे पावसाचं पाणी तुंबतंय. त्यामुळे म्हणजे कसरत करावी कशी करत असतील इथली लोकं याचा तुम्ही नक्की विचार करू शकता. तुम्ही डेव्हलपमेंट करताय, डेव्हलपमेंट करताय, अरे पण ज्या बेसिक गोष्टींच्या डेव्हलपमेंट आहेत ज्याच्यामुळे नागरिकांच्या सोयी होणार आहेत, पहिला तुम्ही रस्त्याचा प्रकल्प हाती घेतलाय ना, मग तो पूर्ण करा. एकदा तुम्ही रस्त्याचा प्रकल्प हाती घेता, तो सुरू केला की दुसरा प्रकल्प हाती घेता, तो सुरू केला की तिसरी योजना तुम्ही काढता, याच्यामध्ये तुमचा पैसा डायव्हर्ट होतो. पहिल्या प्रकल्पाचं काम थंडावतं, ते थांबलं जातं आणि मग रस्त्यावरचे खड्डे हे तसेच असतात. याच्याने होतंय काय, तर आज पहिल्या पावसामध्ये खरंच काय झालेलं आहे याचा अनुभव तुम्ही मुंबईकरांशी बोला. मुंबईकर सांगेल तुम्हाला की काय अडचणींचा सामना आज मुंबईकरांना करावा लागलाय. आता देखील तुम्ही बघा, थोडंसं उजाडलंय, पण एक अर्ध्या तासापूर्वी अक्षरशः संध्याकाळचे 7:30 7:45 वाजलेत की काय, असं ढगाळलेलं वातावरण हे माझ्या मागे बघायला मिळत होतं. मला असं वाटतंय की सरकारनी, प्रशासनाने याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. दर पावसाळा आला की मुंबईतली जी मिठी नदी आहे याचं गाळ काढण्याचं काम सुरू होतं, पण कधी सुरू होतं? पावसाच्या आधी 8 दिवस. खरंच तो गाळ काढला जातोय का? आजच बातमी आहे की हे गाळ काढणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याच्यामध्ये आता भ्रष्टाचार झाल्याचं समोर येत आहे. अरे कशात तरी चांगले गोष्टी ठेवा.
काहीतरी गोष्टी, काहीतरी सुविधा या पूर्णत्वास जाऊ द्यात, कोणत्या तरी सुविधा या लोकांना आनंद देतील अशा तरी असू द्यात, पण कशातच काही नाही असा अनुभव हा मुंबईकर घेतोय. म्हणून सरकारला एवढंच सांगणं आहे की तुमच्या विकासाच्या आड आम्ही येणार नाही, पण या विकासामुळे आज सामान्य माणसांचे जे अतोनात हाल होत आहेत, या हाल जे होत आहेत याचा विचार कुठेतरी सरकारने करावा, प्रशासनाने करावा आणि मगच या सगळ्या डेव्हलपमेंटच्या कामांकडे वळावं. खरंच मुंबईकरांना आपण सलाम करतो, तो सलाम यासाठी आहे कारण हा सगळा जो काही दिनक्रम आहे, जे काही ऑफिसला जायचंय, ऑफिसवरनं घरी जायचंय, याच्यामध्ये कुठेही मुंबईकर थांबून राहिलेला नाही. त्याचे दिवसभराचे व्यवहार हे चालू आहेत, अनंत अडचणींचा सामना करत ते चालू आहेत आणि याचाच विचार व्हायला पाहिजे. दरवेळी मुंबईचं स्पिरिट असं म्हणून चालणार नाही, याच्यावर ठोस उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर तो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.